श्री शंकर महाराज. जन्म अंदाजे 1800, मंगळवेढे, पंढरपूर, उपासनी कुटुंबात. कार्यकाळ 1800 ते 1947. स्पर्शदीक्षा स्वामी समर्थ, अक्कलकोट. समाधी पुणे येथे, धनकवडी, 24 एप्रिल 1947. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके 1869 म्हणजे 24 एप्रिल 1947 सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण बालपण, माता पिता, शिक्षण, गुरु, साधना, शिष्य, संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत नाही. जन्म व पूर्व इतिहास. त्यांनीच पुढे एकदा म्हटले होते, आम्ही कैलासाहून आलो. नावही शंकर. ते खरोखरच शिवाचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे कुणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूल बाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला. रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा 2 वर्षांचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. शंकर या माता पित्याजवळ काही वर्षे राहिला. नंतर या बाळाने माता पित्यांनाच आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडला. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एक नाव नाही. ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणेच सुपड्या, कुंवरस्वामी, गौरी शंकर अशा नावांनीही ते ओळखले जात. ही नावे कळली एवढेच. आणखीही काही नावांनी ते वावरत असावेत. नाव जसे एक नाही, तसेच त्यांचे रूप ही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते, ते अजानुबाहू होते, त्यांची गुडघे वर करून बसण्याची पद्धती होती. हे असे रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैल अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. सांगितली एवढीच स्थाने असतील असेही नाही. म्हणजे शंकर महाराजांचे नाम, रूप, स्थान सांगणे कठीण आहे. कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते. म्हणूनच शंकर होते. श्री शंकर महाराज योगीराज होते, याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योगसामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धी साठी. त्याने नावलौकिक वाढतो, धन दौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धन दौलत, नावलौकिक वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत.
ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धींच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होत, हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानित. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. ते म्हणत, मला जाती, धर्म काही नाही. ते स्वतः खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमानही येत. एका मुसलमानाने त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे? अरे, तू नमाज पढत नाहीस. नमाज पढत जा, तुझी अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणास ठाऊक. पण काही दीड शहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतून उत्तरे दिली. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे नि कुठे झाले कुणास ठाऊक. पुण्यात आप्पा बळवंत चौक प्रसिद्ध आहे. आप्पा बळवंत मेहेंदळे यांचा वाडा चौकातच होता. बळवंतराव मेहेंदळे हे पानिपतच्या लढाईत लढले होते. त्यावेळी अप्पा बळवंत हा केवळ 12 वर्षांचा होता. सरदार मेहेंदळे यांचा वाडा होता म्हणून त्या चौकाचे नाव आप्पा बळवंत चौक. मेहेंदळे यांच्या घराण्यातील ताईसाहेब मेहेंदळे शंकर महाराजांमुळे प्रसिद्धीस आल्या. एक दिवस शंकर महाराजांनी ताईसाहेब मेहेंदळे यांच्या गळ्याला बोटाने स्पर्श केला आणि सांगितले, ज्ञानेश्वरी सांग. ताईसाहेब ज्ञानेश्वरीवर प्रवचने करू लागल्या. ताईसाहेब मेहेंदळे यांची प्रवचने. ताईसाहेब मेहेंदळे आपल्या वाड्यातच प्रवचने करीत. मेहेंदळे वाड्यात वरती माडीवर मोठा दिवाणखाना होता. तिथेही प्रवचने चालत. तो मोठा दिवाणखाना श्रोत्यांनी भरून जात असे. त्यांच्या मुखातून साक्षात सरस्वती अवतरायची. त्या वेदोपनिषदांची, आचार्यांची अवतरणे देण्याच्या भानगडीत सहसा पडत नसत. पण वेदांत, योगशास्त्र अशा काही अभूतपूर्व रीतीने सांगत की प्रगाढ पंडितांनी माना डोलवाव्या. त्या ज्ञानेश्वरी सांगत, पण ज्ञानेश्वरीची काव्यमयता, शास्त्रीयता, वैचारिक सुसंगती नि झेप त्यांच्या प्रवचनांतून अनायासे प्रकट होई. विशेष असे की त्यांचे पतीही त्यांची ज्ञानेश्वरी ऐकायला बसत. ताईसाहेब मेहेंदळ्यांची प्रवचने ऐकायला काही वेळा शंकर महाराजही येत. मेहेंदळे पती पत्नीची त्यांच्यावर प्रगाढ श्रद्धा होती. श्री शंकर महाराजांची अतिशय साधी शिकवण. श्री शंकर महाराजांनी मोठमोठी व्याख्याने, प्रवचने केली नाहीत. एखाद्या ग्रंथावर टीका लिहिली नाही. आलेल्या व्यक्तींना त्यांचे साधेसुधे मार्गदर्शन असे. ते म्हणत, अरे, आचरण महत्वाचे. ग्रंथांचे वाचन नि अभ्यास आचरणात येईल तेवढाच खरा. ते म्हणत, भावनेने भिजलेले असेल ते भजन. त्यांनी अनेकांना सांगितले, माता पित्याची सेवा करा, कुलदेवतेची आराधना करा, यापेक्षा अधिक काही नको. श्री सद्गुरू शंकर महाराज हे उंचीने फार कमी आणि जन्मतः अष्टावक्र व आजानुबाहू होते. त्यांचा उत्साह हा वाखाणण्यासारखा असे. नेहमी सफेद धोती आणि सफेद शर्ट परिधान करून असत. खूप वाढलेले केस, दाढी मिशी आणि त्यातून डोकावणारे अतिशय मोठे पण भेदक डोळे. प्रथमदर्शनी महाराजांचे वागणे एखाद्या लहान मुलाप्रमाणे वाटे, पण त्यांचे तेज आणि योग सामर्थ्य त्यांच्या चेहऱ्यावरून ओतप्रोत ओसंडे. लहान मुलांप्रमाणे वागणारे आणि स्वतःला अज्ञानी आणि गानवढळ संबोधणारे महाराज जेव्हा बोलत तेव्हा मात्र भल्याभल्यांची तोंड बंद होत असत.
स्वतःला अशिक्षित म्हणवणारे महाराजांचे जवळजवळ सर्वच भाषांवर प्रभुत्व होते. आलेल्या भक्ताच्या मायबोलीत ते त्याला उत्तर देत. त्यांचे हे प्रभुत्व फक्त भारतीय भाषेवरच नाही तर परदेशी भाषांवर पण होते. आलेल्या रशियन दाम्पत्याशी महाराजांनी अस्खलित रशियन भाषेत संवाद साधला होता. हे न सुटलेले कोडे आहे. भगवंतच तो, त्याला काय अशक्य. अक्कलकोट स्वामी समर्थांना शंकर महाराज आपले गुरु असे संबोधित. एक आख्यायिका इकडे नमूद करावीशी वाटते. आपल्या लहानपणी शंकर महाराज फार खोडकर आणि खट्याळ होते. एक दिवस एका हरिणाच्या पिल्लाचा पाठलाग करत करत ते एका अरण्यात पोहोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकराचे जीर्ण देऊळ दिसले. ते हरणाचे पिल्लू सुद्धा त्या देवळात आश्रयाला लपले. त्या पिल्लाला बाण मारणार एवढ्यात शंकर महाराजांसमोर एक दिगंबर साधू आला. त्याने त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घेतले आणि महाराजांना म्हणाला, कशाला मारतोस रे ह्याला, काय बिघडवले ह्याने तुझे? काही वेळाने त्या दिगंबर साधूने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. ही त्यांची प्रथम स्पर्श शिक्षा. महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज असे म्हणतात. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये असणाऱ्या प्रोफेसर भालचंद्र देवांना महाराजाच्या वयाविषयी कुतूहल होते. कारण प्रसंगी ते एका वयोवृद्ध वाटत तर प्रसंगी गबरू जवानाप्रमाणे वागत. एक दिवस धीर करून त्यांनी महाराजांना प्रश्न विचारलाच, महाराज, आपले वय काय असेल हो? महाराज उत्तरले, अंदाजे 150 वर्षे. मी शनिवारवाड्यात पेशव्यांबरोबर पंगतीला बसलो आहे. ही घटना साधारण 1935ची आहे. म्हणजे महाराजांनी जेव्हा महासमाधी 1947 घेतली त्यावेळेस ते 162 वर्षांचे होते. पुण्याच्या डॉक्टर धनेश्वर यांना असेच महाराजांच्या वयाबद्दल संदेह होता. त्यांनी महाराजांची परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यावर डॉक्टरांना भोवळ आली. रिझल्टमध्ये महाराजांचे वय 152 वर्षे आले. शंकर महाराजांचा आवडता नंबर होता 13. कारण विचारले असता ते म्हणत, सब कुछ तेरा कुछ नाही मेरा. महाराज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहेत. सातपुड्यात सुपड्या बाबा, खानदेशात कुरवास्वामी, वाघोदमध्ये गौरीशंकर, मध्य प्रदेशात लाहिरी बाबा. एवढेच काय पण परदेशात पण ते प्रसिद्ध आहेत. जपानमध्ये महाराजांचे असंख्य भक्त आहेत. संजीवनी मेडिकल कंपनीचे मालक परांजपे यांच्याकडे शंकर महाराजांचे एक छायाचित्र आहे, जे एका जपानी चित्रकाराने काढले आहे. प्रापंचिकांना त्यांचा परखड उपदेश असे, प्रपंचातील अडीअडचणी तुमच्या तुम्हीच सोडविल्या पाहिजेत, त्याच्यासाठी कोणाकडे जाणे योग्य नाही. श्री शंकर महाराजांचा पारमार्थिक उपदेश. श्री शंकर महाराजांचा पारमार्थिक उपदेशही अगदी साधा असे. अनेकांना त्यांनी अनेक प्रकारे मार्गदर्शन केले. एकदा ते म्हणाले होते, परमार्थात अहंकार टाकणे महत्वाचे. ध्यानात घ्या, प्रापंचिकात अहंभाव असतो. ही माझी पत्नी, ही माझी मुले, हे माझे घर, मी एवढे कमावले, मी एवढा शिकलेला आहे, मी अमक्या तमक्या स्थानी अधिकारी आहे, असे मी माझे, हा प्रापंचिक अहंकार होय.
पण परमार्थातही अहंकार असतो. मी धर्मग्रंथांचा अभ्यास केला आहे, मी नित्य उपासना करतो, मी एवढा एवढा जप केला आहे, मला अमक्या अमक्या गुरुचा अनुग्रह प्राप्त झाला आहे, आता मीही अनुग्रह देतो, माझे एवढे एवढे शिष्य आहेत इत्यादी. हा पारमार्थिक अहंकार. खरे म्हणजे अहंकाराचे पूर्ण विसर्जनच व्हायला हवे. खरे सांगू का, परमार्थाची साधना म्हणजे काय? हृदयात आईचे बालकावर जसे प्रेम असते तसे निर्माण होणे हीच साधना. ज्ञानदेवांना माऊली म्हणतात. आई शब्दाने आपल्या बाळावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते, तर माऊली या शब्दाने चराचरावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते. आई बनणे ही साधना, तर माऊली बनणे ही सिद्धी. त्यांनी एकदा परमार्थ साधनेबद्दल म्हटले, जीवन नदीच्या प्रवाहासारखे हवे, वाहते असावे. झाडाचे वाळके पान प्रवाहात पडते, प्रवाह नेईल तिकडे ते शांतपणे वाहत जाते. बस तसे असावे. अहंकार गेला की आपण वाळके पान झालो, आता त्या भगवंताने कुठेही न्यावे.